shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. दोन हजार पंचवीस मध्ये पौष महिन्यात येणारी अमावस्या ही पौष अमावस्या किंवा मौनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार मौनी अमावस्या हा गंगेत स्नान करण्यासाठी एक शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. जर तुम्ही कुंभमेळ्यात स्नान करणार असाल तर मौनी अमावस्या हा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत शुभ आहे. प्रयागराजमध्ये मौनी अमावस्या हा गंगा स्नानासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, जो अमृत योग दिवस म्हणून ओळखला जातो. प्रयागराज येथील संगमावर भाविक स्नान आणि दान करू शकतात. मौनी अमावस्या हा हिंदू धर्मातील मौनाचा दिवस आहे, जेथे लोक मौन आणि उपवास करतात. हा दिवस भगवान सूर्याची पूजा करण्यासाठी आणि पितरांकडून आशीर्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. त्याचबरोबर हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्या हिला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे संबोधले जाते. आपल्या हातून कळत न कळतपणे झालेल्या पापांचे प्रायश्चित्त या दिवशी केले जाते. पितरांना तर्पण व पिंडदान केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देतात आणि त्यांच्या वंशजावर त्यांची कृपा कायम राहते. या दिवशी स्नान, मौन व्रत आणि दानपुण्य यासारखी शुभ कार्य अत्यंत फलदायी जातात. जीवनामध्ये सुख समृद्धी येते असेही मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घरामध्ये काही सेवा व उपाय देखील करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी काहीच नाही केलं तरी चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, तुमची कर्जातून मुक्तता होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नारळाचा उपाय केल्यानंतर त्या नारळाचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, दोन हजार पंचवीस मधली मौनी अमावस्या तिथी ही अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आज संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार उद्या म्हणजेच एकोणतीस जानेवारी रोजी आपल्याला मौनी अमावस्या सर्वत्र साजरी करायची आहे.
आणि उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, कारण दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ तसेच घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ असते. तर हा उपाय करण्याआधी घरामध्ये काही गोष्टी देखील तुम्हाला करायच्या आहेत. तर पहा, मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. पण नदीवर जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर किमान ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल मिसळायचं आहे. एक ते दोन थेंब तुम्ही गंगाजलचे टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. स्नानानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचं ध्यान करायचं आहे. तसेच या दिवशी तुळशीची तसेच पिंपळाच्या झाडाची यथायोग्य पूजा आणि विधी करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे ध्यान करायचे आहे. गरजूंना यथाशक्ती तुम्हाला दान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये तीन उपाय मी शेअर करणार आहे. या तीन पैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी असते आणि तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात किंवा वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढत चाललेला आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. तुमच्या घरातील मुलं बाळं तुमचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना कसलं तरी व्यसन जडलेलं आहे, घरामध्ये दारिद्र्य आहे, दुःख आहे, वारंवार तुमच्या घरावरती काही ना काहीतरी संकट, विघ्न येतात. ही संकट आजारपणाच्या रूपात आली तर घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडली, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला जोही पैसा आहे तो निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या घरातील व्यक्तींना सतत मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल, घरातील लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत आणि त्याचबरोबर घरातील करती व्यक्ती असेल तर घरात आल्याबरोबर त्यांची चिडचिड होते, ते घरातल्यांवरती रागराग करतात, त्यांचं कशातही मन लागत नाही. तर ह्या ज्या काही समस्या आहेत याला कारणीभूत तुम्हाला असलेले दोष किंवा तुमच्या घरात असलेले वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले पितृदोष हे कारणीभूत असतात. बघा, पितृदोष असतील तर अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात. कोणत्याही कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशच येतं. तुमच्या उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाही. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि जरी संतान प्राप्ती झाली तरी ते मूल फार काळ जगत नाही, ते मतिमंद जन्माला येतं, अपंग जन्माला येतं. ह्या ज्या काही अडचणी आहेत किंवा हे जे काही दोष आहेत ते आपल्याला असलेले पितृदोष असतात आणि पितृदोष जर असतील ना तर तुम्हाला अनेक अडचणींना, समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि अमावस्या ही अशी तिथी आहे, या दिवशी तुम्ही पितरांसाठी सेवा केली तर कोणतीही खर्चिक सेवा करण्याची तुम्हाला गरज उरणार नाही.
तर आता सगळ्यात पहिला उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हे नारळ चांगलं पाहून घ्यायचं आहे, पाण्याने भरलेलं नारळ घ्यायचं आहे. घरामध्ये असलेलं जुनं खराब झालेलं नारळ या उपायासाठी वापरायचं नाही. नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे. आणल्यानंतर न तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. उद्या अमावस्या असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा. तिथे देखील तुम्हाला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि या मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. देवघरासमोर बसूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता जे नारळ तुम्ही घेतलेलं आहे त्या नारळाची शेंडी ही देवाकडे करायची आणि त्यानंतर तुम्हाला पाच किंवा सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. विषम संख्येमध्ये या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक एक वडी जी आहे ती या नारळावरती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. पहिली वडी संपत आली की दुसरी वडी टाकायची. असं करत करत तुम्हाला पाच किंवा सात भीमसेनी कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहेत आणि ह्या वड्या जळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाला कर्पूर होम असं देखील म्हणतात. अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर आता नारळावरती आपण ज्या भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित केलेल्या आहेत त्यानंतर या नारळाचं काय करायचं, तर पहा, हे नारळ तुम्हाला या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत रोज अशाच प्रकारे तुम्हाला संध्याकाळच्या वेळी कर्पूर होम करायचा आहे. जर मध्येच नारळाला तडा गेला तर ते नारळ तुम्हाला पाण्यात प्रवाहित करायचं आहे. मनात कुठलीही शंका आणायची नाही. जी ही संकट विघ्न आहे ते नारळ जे आहे ते शोषून घेत असतं, म्हणून त्या नारळाला एखाद्या वेळेस तडा जाऊ शकतो. पण ते जर नारळ जशास तसं राहिलं तर तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत हे नारळ तुम्हाला कर्पूर होम करण्यासाठी वापरायचं आहे. देवघरातच एका साईडला तुम्ही हे नारळ ठेवू शकता आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हे नारळ तुम्हाला कर्पूर होमासाठी वापरायचे. मध्ये तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि हा नारळाचा उपाय जो आहे तो तुम्हाला सुरू ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. आता हेच नारळ तुम्ही दुसऱ्या उपायासाठी वापरू शकता का, तर नाही. तुम्ही तीनपैकी कोणताही एक उपाय करा किंवा तुम्हाला तीनही उपाय करावेसे वाटले तर नक्कीच तुम्ही तीनही उपाय करू शकता. आता दुसरं नारळ जे आपण आणलेलं आहे त्याचं काय करायचं, तर पहा, आपल्या घराला जर काही दोष लागलेले असतील तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, भांडणं होतात, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. तर घराला लागलेली नजर काढण्यासाठी उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी या नारळाचा आपल्याला उतारा करायचा आहे. या नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला घराच्या दिशेने करायची, म्हणजे आपल्या घराच्या बाहेर जायचं, आपल्या घराकडे तोंड करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ जे आहे ते सात वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेतल्यानंतर हे नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरात येण्याआधी हातपाय बाहेर स्वच्छ धुवायचे आहेत किंवा तुम्ही घरात आल्यावर आधी बाथरूममध्ये जायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे.
त्या पुढच्या तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत तुम्हाला मूठभर काळे उडीद घ्यायचे आहेत आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि हे नारळ आणि काळे उडीद तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. आणि हे नारळ फोडायचं का तर नाही, तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. हे तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत, नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.